जर्मन बेकरी बॉम्बस्फोटाचा पडछाया अजूनही महाराष्ट्राच्या गुन्हेगारी जगतावर कायम आहे. या प्रकरणातील आरोपी बंटी जहागीरचा निर्घृण खून करण्यात आला असून या हत्येचे धागेदोरे थेट बेगबंधूंपर्यंत पोहोचले आहेत. राजकीय आणि गुन्हेगारी वर्चस्वाच्या लढाईतून हा काटा काढल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आला आहे. रईस अब्दुल गनी शेख यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमुळे संपूर्ण पोलीस यंत्रणा हादरून गेली आहे. बंटी जहागीरची हत्या ही बेगबंधूंच्या सांगण्यावरून करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. राजकीय आणि गुन्हेगारी क्षेत्रात बंटीची वाढती अडचण आणि त्यातून निर्माण झालेला राग यातूनच ही हत्या घडवून आणण्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या खुनानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. कोपरगाव परिसरातून पोलिसांनी कृष्ण अरुण शिनगारे आणि रवींद्र गौतम निकाळजे या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. या दोघांनीच बंटीचा खून केल्याचा प्राथमिक अंदाज असून आता यामागचा मास्टरमाइंड कोण याचा तपास पोलीस करत आहेत. जर्मन बेकरी स्फोटासारख्या संवेदनशील प्रकरणाशी नाव जोडले गेलेल्या व्यक्तीची अशा प्रकारे हत्या झाल्याने अंडरवर्ल्ड आणि स्थानिक गुन्हेगारी टोळ्यांमधील जुन्या वादांना पुन्हा तोंड फुटले आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गुन्हेगारी विश्वातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा STARINDIANEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.